घ्या, कुस्ती पहा. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबरच्या कुस्त्या शांततेने आपण जशा पाहिल्या तशा दोन नंबरच्या कुस्ती पाहून घ्या. खाली बसा साहेब, खाली बसा जरा, कृपया खाली बसा.
दोन नंबरची कुस्ती सोडा.
इथं युट्यूब चालू आहे, युट्यूबला लाईव्ह मैदान दिसणार आपल्याला.
अमर थोरात सुद्धा उप महाराष्ट्र केसरी दादा थोरात आणि मनोहर यादव युपी मुंबईला थिएटरला कुस्ती होती. अकरा मिनिटात मनोहरला पाडलं होतं, टाळ्या वाजवा. असा इतिहास आहे माझ्याजवळ त्या कुस्त्यांचा. धन्यवाद.
दोन नंबरचा पैलवान अण्णा पाटील महासोलीचा आहे.
मांड्या बघाव्या तर दादा थोरातच्या बघाव्या. रामा माने, विष्णू फडतारे, विष्णू जोशीलकर, विष्णू भंडारे अशा महान मल्लांच्या बरोबर लढत दिलेले दादा थोरात.
दोन्ही पायात निकाब निकॅप परिधान केलेला महासोलीचा अण्णा सराव करतोय. छत्रपती शिवाजी आखाडा कराड वस्ताद बाजीराव शिवाजी नानांच्या यांच्या जवळ अनेक गदांचा मानकरी आहे. भक्ती आणि शक्ती यांचा सुगम असा संगम या अण्णा पाटलाच्या घराण्याचा इतिहास आहे.
शक्ती भक्तीचं प्रतीक.
छत्रपती शिवाजी महाराजांनी भक्ती आणि शक्तीच्या नावावर स्वराज्य निर्माण केलं, तशाच पद्धतीने आज पैलवान लढताना आपल्याला पाहावयास मिळतात.
एक नंबर,
ओमकार मोरेला बाबा मोरे यांच्याकडून पाचशे रुपयाचे इनाम आहे, स्वीकारायचं.
एक नंबरच्या कुस्तीला पुकार द्या. दोरे आहे म्हणून टिकले.
सावध बसा. शंभर दोन्ही दोनशे किलोचा जर बोजा अंगावर पडला सपाटी होईल. हाडकाच्या पिपाण्या होतील, जाताना वाजवी जायला लागेल.
एक नंबरची एक नंबरची कुस्ती बोलवा. नंबर एक चे स्पॉन्सर आणि कुस्ती.
सातारा बँकचे मॅनेजर निलेश पाटील सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपला सहर्ष सहर्ष स्वागत आहे.
धन्यवाद.
आणि एक नंबरचा पैलवान मैदानात आला. एक नंबरचा पैलवान
नवीन द्रव
हात वरती करा
हात उपर करे. हंडे पाटील तालमीचा पैलवान आहे सांगलीचा आणि त्याच्या विरोधात लढणारा हम भी कुछ कम नाही म्हणणारा अक्षय मोहिते बेलवड्याचा.
सर, खाली बसून घ्या जरा. हारुगडे सर जरा कृपया खाली बसून घ्या.
शाबास.
सगळ्यांनी सहकार द्या, सहकार्याचं आवश्यकता आहे. दोन नंबरची कुस्ती पहा
दिल्लीतून प्रॅक्टिस साठी सांगलीला आलेला नवीन द्रव हंडे पाटील तालमीला तो आलेला आहे पैलवान. टाळ्या वाजवा त्याच्याबद्दल. गोरा गोमटा देखना, अंगावर सोन्याचं पाणी ओतल्यासारखं शरीर आहे.
आणि पुढे कब्जा अण्णा पाटलाने घेतलेला आहे. आणि कुस्ती पहा, अण्णा पाटलाचा कब्जा आहे.
अण्णा पाटील तिथं कब्जा घेतलेला आहे.
माड्याची खत काढण्याचं काम चालू आहे.
आणि थोरात वस्ताद तिथं आहेत.
सातारा जिल्ह्याची माती आहे, जपून वापरा. या मातीला अनेक इतिहास आहे. सातारा जिल्हा, कराड तालुका, गावाचं नाव गोळेकर, पैलवानाचं नाव
खाशाबा जाधव.
खाशाबा जाधव, आईचं नाव पुतळाबाई आणि वडिलांचं नाव दादासाहेब केडी. केडी नावानं एकटेच गेले. एकोणीसशे बावन्न ला इंग्लंडची राजधानी हेलसिंकी, इंग्लंडची राजधानी हेलसिंकीला गेले, एकटेच गेले.
कडी लावली.
भारत मातेच्या स्वातंत्र्य मिळालं होतं एकोणीसशे बावन्न मध्ये. स्वतंत्राचं वैयक्तिक पदक एक सुद्धा भारत मातेला नव्हता. भारत देशाला पहिलं वैयक्तिक कांस्य पदक मिळवून देण्याचं काम खाशाबा जाधवांनी केलं.
पदक
त्याच जिल्ह्यातली माती आहे, पाटण तालुक्यातली माती आहे, कराड तालुक्याची माती आहे, म्हणून जपून वापरा.
पवित्र आहे.
पवित्र माती.
एकोणीसशे सव्वीस चा जन्म खाशाबा जाधवांचा सर. एक महान तुफान. ऑलिम्पिक म्हणजे कुणाला माहिती नव्हतं. भारताला पदक मिळवून देणारा खाशाबा जाधव कापिल गोळेश्वरचा. बघा कुस्ती कशा आहे, कस काढून कुस्ती आहे, घुटना बघा, निकाल बघा. अरे वा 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 वा,
मरणाराच्या डोळ्यात
टाळ्या टाळ्या.
दोन नंबरच्या कुस्तीचा विजेता पैलवान आण्णा पाटील.
अरे वा.
टाळ्यावर.